नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm. पाहू शकता मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm मित्रांनो. आणि आता आपल्याकडे पक्षी विक्रीला आहे मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो आपला फार्म हा मित्रांनो आपला फार्म हा नगर दौंड हायवेला बारा मढेवडगाव या ठिकाणी आहे, पाहू शकता आता. मित्रांनो हा समोर नगर दौंड रोड. तर कोणाला घ्यायचं असेल मित्रांनो कावेरी कोंबड्या जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपल्याकडे विक्री चालू आहे मित्रांनो. आता सातशे आठशे ग्रॅमच्या तलंगा झालेत मित्रांनो आणि कोंबडा आठशे नऊशे ते हजार ग्रॅमपर्यंत आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. एकदम अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी कावेरीचा. तर आपल्याकडं साडेचारशे ते पाचशे माल विक्रीसाठी आहे मित्रांनो. मिक्स आहे नरमादी. तर कोणाला अंड्यासाठी किंवा मांसासाठी जर घ्यायचे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. पाहू शकता, झूम केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर विक्री चालू आहे याची, जरूर संपर्क करा. आणि याचे लोक झालेत मित्रांनो. अशा कोंबड्या होत्या मित्रांनो, पाहिलं का? इकडून एक आली. अशा कोंबड्या होत्या मित्रांनो. त्या जवळजवळ दोन अडीच किलोचे कोंबड्या झाल्यात आपल्याकडे.
तर पहा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल संपर्क करा. धन्यवाद.